वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे धरणाच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. सध्या धरणाची पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी धरणातून आज म्हणजेच 19 ऑगस्टला सकाळी 10 वाजता वक्रद्वाराद्वारे 19,000 क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आला आहे आणि विद्युत गृहातून 1630 क्युसेक असा एकूण 30,630 क्युसेक विसर्ग वारणा नदीपात्रात सोडला आहे. पावसाचे प्रमाण असेच वाढत राहिले तर विसर्गात वाढ करण्यात येणार असल्याचे प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलंय. एवढ्या मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केल्यामुळे नदीकाठच्या लोकांना सतर्क राहण्याचा इशारा वारणा धरण प्रशासनाकडून देण्यात आलाय. वारणा नदीच्या पाणी पातळीत प्रचंड प्रमाणात वाढ झाली असून शित्तूर आरळा पूल आणि चरण सांडोली पूल तसेच सोंडोली मालेवाडी पूल पाण्याखाली गेले असून शिराळा शाहूवाडी तालुक्यातील दळणवळण पूर्णपणे बंद झाली आहे. त्याचबरोबर शाहूवाडी तालुक्यातील कडवी, पालेश्वर, मानोली धरण परिक्षेत्रात जोरदार पाऊस सुरू असल्यामुळे प्रशासनाकडून कडवी नदीकाठच्या परिसरातील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. PRASARMADHYAMसाठी शाहूवाडीहून दशरथ खुटाळे.